आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. केंद्रीय गृहमंत्री आणि भाजपचे ज्येष्ठ नेते अमित शहा यांनी शिर्डीत झालेल्या भाजपच्या अधिवेशनात शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्यावर टीका केली होती. त्यावर शरद पवार यांनी अमित शहा यांच्यावर बोचरा वार केलाय. अमित शहा हे गुजरातमध्ये राहू शकत नव्हते तेव्हा बाळासाहेबांनी आश्रय दिला होता, असं पवार यांनी म्हटलंय. मुंबईत ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेत विविध मुद्द्यांवर भाष्य केले. शरद पवारांनी म्हटले की परवा देशाच्या गृहमंत्र्यांनी भाषण केले, त्यामध्ये काही विधाने केली. त्यांनी 1978 सालचा उल्लेख केला. त्यांना माहिती नसेल, पण 1978 साली मी राज्याचा मुख्यमंत्री होतो. जनसंघाच्या लोकांनी देखील माझ्याबरोबर काम केले आहे. त्यांनी आम्हाला सहकार्य केले होते, अशी आठवणही शरद पवार यांनी शहा यांना करून दिली. आधीच्या काळात देशामध्ये पक्ष वेगवेगळे सत्तेत होती, पण राजकीय पक्षातील नेत्यांमध्ये सुसंवाद होता. उदाहरण द्यायचं तर वाजपेयी आणि अडवाणी यांचं नाव घेतलं पाहिजे. हे कर्तृत्ववान लोक होते, त्यांच्यातील कोणीही तडीपार नव्हते, असे पवारांनी सांगितले. शरद पवार यांनी म्हटले आहे की आधीच्या काळात विरोधी पक्षाच्या नेत्यांतही संवाद होता, असंही पवार यांनी म्हटलं. आम्ही कधीही त्यांना भाजप कोणताही शब्द दिला नसल्याचंही शरद पवारांनी स्पष्ट केलं. शहा यांच्या टीकेवर बोलताना पवार यांनी सांगितले की त्यांनी केलेली टीका जिव्हारी लागली नाही, पण नोंद घ्यावी अशी व्यक्ती नाही, असा टोलाही पवारांनी म्हटलं. शरद पवार यांनी म्हटलंय की अमित शहा यांनी उद्धव ठाकरे यांच्याबाबत वक्तव्य केले, पण ज्यावेळी गुजरातमध्ये त्यांना राहायला अडचण निर्माण झाली होती त्यावेळी बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे मदत मागितली होती. बाळासाहेबांनी त्यांना आश्रय दिला होता, असंही शरद पवारांनी सांगितलं. आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.